ये हा हा चिकन आला चिकन.
हे अंडीवर नको हा, केस.
तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम गावाले तुमचं थेट रात्री स्वागत करतोय. तर मंडळी, गावाला आता बऱ्यापैकी थंडी पडायला सुरुवात झाली आणि आमचा प्लॅन झाला, एक भन्नाट प्लॅन आहे चिकन पोपटीचा. तर फर्स्ट टाईम chicken popti बनवतोय, कशी होईल काय होईल सांगता येत नाही. तर माझ्यासोबत आहे, आम्ही एकूण सहा जण आहे, स्वप्नील, प्रणय, प्रसाद, वरुण आणि मी असे सहा जण आहेत. तर झालं असं की आमच्याकडे मडकं अवेलेबल नव्हतं, मग आम्ही म्हटलं की या हांड्यामध्ये ट्राय करूया. त्या हांड्याची वाट लागणारच आहे, ते पुढचा विषय. तर म्हटलं हांड्यामध्ये ट्राय करूया, कशी होती त्यांचं सांगतो तुम्हाला. तर इकडे बघा काय काय साहित्य आहे ते आपल्याकडे, दाखव रे खाली जवळ ये. तर हा मेन घटक याच्यामधला जो की आहे भामरूडचा पाला, ह्याचा पूर्ण फ्लेवर येतो याच्यामध्ये. हा भामरूडचा पाला आहे आणि इकडे चिकन मॅरिनेशन केलेलं आहे. बघा, एक के जी चिकन आहे आपल्याकडं, अंडी आहेत आणि ह्या पावट्याच्या शेंगा, बटाटे, लिंबू आणि बाकी सगळं साहित्य असं आहे. तर इकडे बघा वरून आहे, वरून दाखव, वरुण भाई, स्वप्नील इकडे दाखव, तिकडे स्वप्नील बॅटरी दाखवतं काम करतोय. हा इकडे स्वप्नील, स्वप्नील. तर आता बघूया, चला. नको मोड. हां, एवढे मोठं कसं करतो साहेब, कमी करा थोडं.
बटाटे पाहिजे ना, दोन पाहिजे बस ना रे.
हां शांत.
एवढीशी मोठं काढ, मग मोठं तर काढ.
बरोबर, एवढी एवढी कापा शिजणार नाही. तर इकडे प्रसाद पण आलाय. तर जरा साहित्य कलेक्शन करायला गेला होता तिकडे.
हे काप, एवढं काप. चिकन वर
सगळे एकाच नको, दोन तीन पुढे बांधायच्या.
एक नंबर.
मसाला लागला व्यवस्थित,
कोणी बनवलं ना?
काय नाही.
मी कुठे
हां बस एवढी, बस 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 पसरून ठेव.
एवढं काय एवढं पाहिजे पसरवती.
अरे मला शिजणार नाही तर ते आपल्याला काय वास बस आला.
शिजणार ते.
हां बस बस एवढं बस. तीन तीन याच्यामध्ये कर मग.
बंगर
सुरी कुठे आहे?
सुरी
सुरी गेलं तुमच्याकडे.
लय मोठं असा वाला असा.
असं अलग अलग ट्राय करायचं रे.
सुरी पण मोठी आणलो रे, धागे पण मोठा आणला.
पण चिकन कुठून आणलंस?
चल मारला ए बास.
हां बस, पसरू पसरून ठेवू त्याला बाजून.
थांब थांब, एवढा हा खाई नको.
झालं तर सांगतो तुम्ही आता. त्याला बेस व्हायला टाकायचं व्यवस्थित बरं व्यवस्थित.
पान खायला गेलं पाहिजे आपण.
हां टाक अजून व्यवस्थित टाक, व्यवस्थित टाक.
थांब, वाईस वाईस टाक रे, एकदा टाकू नको.
हम्म हम्म
तू धरून ठेव असा.
मी धरून ठेवतो.
फक्त नीट चेपीत नाही तर लावायचं फक्त रे. त्याच्यानंतर काय टाकायचं?
चिकन हम्म शेंगा
शेंगा टाकायच्या.
शेंगा मग
ए आण शेंगा आण बे.
शेंगा टाकायचं, चिकन टाकायचं.
चिकन टाकायला पाहिजे होतं.
चिकन टाकायचं.
हा नको, खाली चिकन पाहिजे रे.
थोडं शेंगा टाक, थोडं शेंगा टाक. ऐक सांगतो, थोडं शेंगा टाक सांगतो ऐक.
असे पान टाक ना आधी.
पान नाही टाकायचं मग काय मतलब?
हा
पान नाही टाकायचं.
मी काय सांगितलं,
हां थोडं एवढं नको, कमी कमी कर, कमी कर, कमी कर. टाक बघूया.
कारण नावाला लागल्या मेल.
हा मग हा
अंडी आणा, अंडी कुठे आहेत मेलं तुमची?
व्हिडिओ काढ रे तुम्ही, व्हिडिओ काढ. चिकन चिकन चिकन
आता मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक.
मीठ आण.
मीठ टाकायचं.
हां मीठ टाक. बाजूलो इथं हात नको तसं ते एका नाही टाकायला कोणाची.
हातान हातान टाक रे, हातान टाक रे, हातान टाक ना.
हाता हाताने टाक, हाताने टाकायचं असतं. अजून घे,
टाकू रे बा.
टाक
हे प्रणदा, हे असं का
टाक अजून, टाक अजून.
पाणी सुटल्यानंतर
मग
खार नाही पण
नाही ते खाल चालतं.
खाणार तर पाणी सुटल्यानंतर
आता आता चिकन टाक कटल्या.
अंडी
ती पहिली वाली ती आण.
अंडी शेवटला
होतं असतं. अंड्याचं तोंड झालं एवढं.
नाही काय व्यवस्थित बसव याच्यात काय दिवस
मका कधी टाकणार आहे?
मग वरती शेवटला.
वरती खराब आहे.
हा बांधतो. तुम्ही काय केलं बांधलं पाहिजे नुसतं एवढं जसं मला गावकीच त्याला बांधलं सगळं. ते काय आहे
वाटे मेले, वाटे पडली मेले.
फाटलं फाटलं फाटलं.
हो असं पाठू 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 दे.
वाटे देतोय का आता?
किती पडलं माहिती.
ते सोड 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 तू गेला सगळं बैल.
बंद काढ तू, बंद काढ, बंद बाहेर काढ. मी आला गेला.
चेप चेप आता चेप.
आणि मक आणि मक
मकान
बटाटे टाकू बटाटे.
ना, मका पण टाक.
मका दोन्ही एकदम टाक.
ती
टाक व्यवस्थित टाक.
हंडा भरला रे एकदम.
अंडा मारला
एवढं तर भरला. अजून अंडी ठेवायची मिरानो.
चेपायचं
चेप चेप एकदम चेपून ठेव.
माझ्या ते अंडी मध्ये टाकायला पाहिजे होतं, काट बीट लागला ना तिथंच
नाही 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 शेवट टाकायचं.
अंडी टाकू
असा असा फाट
थांब थांब बटाटे टाक.
अंडी अंडी. हा
असा असा फाट एकदा.
बटाटे लय झाले नाही.
हो हे झाली ते सांगतोय.
अर्धे
आता सगळी आता होत अशी पूर्ण
आता ही भाजी
जाणार रे.
होय मेला आले
हे सगळी खोचून ठेवती
अरे भरपूर जागा आहे अजून याला,
जागा पुरा. ते पॅक बसलं पाहिजे, हल्लं तर वाट लागते.
भरपूर जागा. हलू नको हलू नको, बसतात अजून
हॅलो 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 एकदम बाजू नको.
एक टॅमेची भाजी बाय बस.
सुटतात. काय एवढी बटाटी मेला एवढा मका पाहिजे होता.
हॅलो टाक मीठ टाक, मीठ मीठ टाक, मीठ टाक.
सगळी टाका, हात फिरव आतून पूर्ण. टाक अजून.
खारट नाही ना होणार.
पिशवी संपवली.
हल्ली झालं झालेलं पण खार नाही झालं पाहिजे.
टाक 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 सांगतो ना मी.
याला कधी
आता काय
एवढं मीठ झालं.
अरे
माझी मला मिठाची मिठाची भरणी संपवशी.
बरं थांब, बास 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 मेला.
टाक टाक.
हा.
शेंगा शेंगा टाक, शेंगा टाक.
शेंगा शेंगा शेंगा.
थांब, शेंगा का थांब, अंडी अंडी टाक, अंडी.
अंडी टाकूया का आधी?
अंडी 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 पडलं होतं.
अशी व्यवस्थित बघ बघ, अशी लाईन व्यवस्थित लाव, सगळं लाईन व्यवस्थित लाव सगळीकडून.
मी देतो तुला.
एकदम टोकायला ठेवू नको, मध्ये मध्ये ठेव, नाही फुटेल तिकडं.
मध्ये ठेव.
जाणार तिकडच आहे.
व्यवस्थित ठेव मध्ये मध्ये.
हॅलो. हा बोल.
भाजून वाटल्यास ह्या टाक, शेंगा टाक आधी.
हे तिकडे जा बोलायला वरून.
हे पोपटी बनवत आहे.
हे शेंगा तरी बाजून शेंगा टाकतो.
शेंगा बाजू शेंगा टाक.
शेंगा टाका. हा टाक टाक, शेंगा टाक.
पोपटी. अरे ते टाके, तुला व्हिडिओ पाठवीन नंतर.
<laughs> हे तिकडे जा पडून मला शूटिंग झालं इथं.
अरे पण पार्टी चालू आहे ना.
झालं
शीट लाग
तर अर्थ नाही.
नाही ते नाही, शीट नाही रे ते ते कोंबडी.
शीट लागली होती.
आता आता कर.
शेंगा टाक सगळं.
हा.
कसं होणार काय माहित नाही, पण करायचं काय मजा करायची.
लिंबू टाकायला पाहिजे ना.
नको आता कुठे लिंबू याला नंतर असं काढलं ना
नाही, लिंबू नंतर पिळायचं. आता मीठ टाक परत.
आहेत कुठे?
टाक परत. लिंब जास्त टाकत असेल तुम्ही, कमी टाकलं मीठ वाटतं वाटतं मला.
लागणार तर.
अंडी फोडू का त्याच्यात, नाही वाट लागली नाही तर.
ते काय फुटलंय?
ही भास, ही भास, ही भास, ही भास झाली मला, जास्त टाकलं मी.
फुटलं नाही तर.
आता असं ओवा टाक.
बस.
वाह वाह हा
कुठं आहे तो? दे दे इथं.
सगळं ओवा दे.
हा बघ.
ओवा, ओवा आलेला आहे, ओवा टाक, काय टाक.
टाक.
हा टाक थोडासा फ्लेवरसाठी फक्त रे, बाकी काय नाही.
बस ना. हा मग तर म्हणून जास्त होतं म्हणून सांगितलं.
बस बस. आता व्यवस्थित, आता पूर्ण पॅक करेल व्यवस्थित.
हे टाकू ना.
हां चांगले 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 हे इकडे हे चांगले.
चांगलाच आहे ते टाकला.
हम्म. आता अंडी फोडू नको फक्त आतमध्ये, सगळे हात पूर्ण पॅकिंग करून ठेव.
ते सगळं चांगलाच आहे.
अंडी फोडू नको फक्त.
काय तर क्रॅक झालं रे.
क्रॅक गेला की मग विषय संपला मग.
अरे बाबू हवेली या.
मागे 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 मागे. कारागीर बघ दोघं जण. व्यवस्थित पॅक करे. इकडे फायनल पॅकिंग सुरू आहे आता.
तू आता घे.
बस. हे अंडी फोडशील याला प्रणय.
तुम्ही मला.
बा आता जास्त दाबू नको,
एसी पेटून घेताना लगेच
फायनल फायनल फायनल.
याच्या वरती टाक व्यवस्थित. हलू नको बघू बैल.
नाही नाही आला आलं.
मंडळी इथं हांड्याची खबरदारी घेतली जाते.
पडला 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 ना खाली.
जेवण लावतो आहे, कारण हांडा आपल्याला बघू आता हांड्याची काय कंडिशन होते.
तू नाही तसं.
फायनल रिझल्ट नंतर कळेल आपल्याला काय आहे ते.
खालून मेन लाव त्याला, डबल टिबल लाव हवी तर.
पाणी घे जरा.
मग सुकी सुकीच घे. ते वरून भाई चौकशीमध्ये काम करतोय आणि इकडे स्वप्नील बॅटरी दाखवतं काम. आमचा एक एस एस सी स्टुडंट आहे, तो अभ्यासामध्ये जरा व्यस्त आहे, तो बकडे अरे खायला येईल. हे खालून व्यवस्थित लाव वरून.
लागले बरोबर.
लावला नाही. उलटा करू काय?
हांडा उद्या मला घासायला लागला आता मेला नो.
पाणी पाणी
हांडा सांगितली ना आणलेला तो उद्या फटके बसतील.
पाणी बाहेर ना.
हा बघ काय लाकडा नाही एवढी लाकडं सांगीस
हे पाणी असं उलट येणार नाही ना?
अरे वरती का लावणार ह्याच्या?
ते सांगतो एकदम पॅक करायला सांगितलं तुला मी.
अजून काय पॅक करणार?
हे मला भरून मी आता हांडा अंडी पोचली आतली.
काय लावणार का त्याच्यात?
खायला भेटेल तशी अंडी.
खाली यायला नको म्हणून.
असं हा बस आता साईडून लावा व्यवस्थेला.
त्याच्यामध्ये
हांड्याची एकदम प्रिकॉशन घेतली होती इकडं. हांडा इम्पॉर्टंट आहे बाबा आपल्याला.
नाही खाल्ली चालेल.
असं उद्या शिव्या पडणार तर माहिती आहे. तर मी टायमात असे इकडे एस एस सी स्टुडंट आले फक्त खाण्यापुरते.
अरे तुला मला अर्धा तास जाईल रे, अर्धा तास अर्धा तास जाणार. पाहिजे पाहिजे.
आता करा पण
तुम्ही आठवते
कोणते दगड लाव.
हे होई मी आता पडतं इकडून मी आता तुमचं.
आम्ही प्रसाद बरोबर भेटवतो रे.
असं भेटू असं कसं भेटू
भेटू भेटू असं लावायचं तर आहे लाकडा असं यायला नाही.
कशाला पॅक केलं?
हां
खाली कशाला पॅक केलं? मला वाटत नाही ते पेट.
बाजूला नाही बाजली, कारण हा लगेच तापणार मला.
भेटेल
त्याचं आहे ना ते स्टीलचा पूर्ण
ह्या बाजून ह्या बाजून दे, ह्या बाजून दे, काय नाही इकडे.
चारीपासून टाकायला लागले पाहिजे.
आता
गवत नाही, गवत हवं तरी.
ठीक आहे, तिथं आहे ना गं.
तर इकडे फायनल आता आपण जाळ केलेला आहे. ओलं गवत आहे बघ. इथं माझ्या आधी भेटू दे तोपर्यंत पात्र टाकाय त्यात.
लावा एवढा. मेन म्हणजे लाकडं पेट होते पत्र फुटेल.
हे असं मोबाईल होता तुझा.
कोणतरी मोरल दिली पडून बिडला बिडला तर तुटेल.
अब इंतजार सिर्फ पकने का. इकडे आमचे कार्यकर्ते बघा, अचानक भयानक मित्रमंडळ. गेला गवत ओलं ओलं.
कारण अडचण मोबाईल टाकून माझा इकडे.
तुमचीच आहे ती पण.
फायनली अर्ध्या तासानंतर आम्ही आता टोप काढलेला आहे.
ती बॅटरी इकडे घे, ती बॅटरी इकडे घे.
टोप म्हणजे हा
हंडा.
भाजणी मस्त आहे.
हंडा. वाफ चांगली येते आणि आतमध्ये बघाल ना तर चांगलं शिजलंय.
पान नीट कर रे, पान नीट कर, घाण बिन आहे बघ.
शेंग सोडून बघ राहून.
अरे शिजलंय रे मेलं.
हा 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 एक नंबर.
हा सीते सीते
चल आता इकडून सगळं वतीत नाही इकडून. आता मी पकड कर नाही.
येते कुठे बाहेर?
हळू टाक हळू टाक, येणार नाही असं. ए हा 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 चिकन आला चिकन. शिजलं का बघ.
एक नंबर शिजलं चिकन रे, बघ सुंदर एकदम.
हम्म हम्म अरे पूर्ण शिजलं.
नीला राणीचं तुटून पडले.
थांबा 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 थांबा,
ए खाऊ नको रे, आधी खाऊ नको तन्मय बाई.
हा, गरम बघ काय ते.
ए अंडीवर नको हा चिपू.
एवढंच एवढंच.
हे सगळं ह्याच्यात टाकशील.
जाऊ दे सगळं.
अंडी पकडायला लागतील. हा, गरम बघ काय ते.
ए अंडीवर नको हा चिपू.
तर मंडळी फायनल आपली जी पोपटी होती ना ती सक्सेसफुल झालेली आहे. बघा चिकन शिजलं एकदम भारी. थांबा रे, मला पण ठेवा.
अंडा एक कपची बाहेर टाका.
फिर फोटो उभा.
काढलाय आगे आगे.
चिकन पासून स्टार्ट करतो. हे बघा चिकन एकदम भारी शिजलंय. हम्म हळूहळू खा, काय काही नाही आपल्याला
नाही गरम आहे लय.
दुसरं काहीतरी खा ना मग त्याच्याऐवजी.
नाही, सोडून ठेवायला.
हे बघ
थांबायला लागला.
मग कसं आलंय हे पाडून कसं आलं रे?
एक नंबर.
हां कधी खाल्ले होती काय?
फर्स्ट पहिल्यांदा ट्राय केलेला आहे हांड्यामध्ये, हांड्यातला हांड्यातली पोपटी,
पहिल्यांदा ट्राय केली हांड्यामध्ये, तर हांड्याचा हांड्याचा वाटोळ केलेला आहे, उद्या शिवाय पडणार तशाही.
हांड्याची पोपटी, हांड्यातली पोपटी.
हम्म एक नंबर. आपण घे रेटव रेटव
माझा
हो, तिकडे बाहेर काढ मॅम.
थोडं अजून थोडा पाहिजे काय प्रसाद?
नको नको
नको मी आला
हां
बाद झालं मला बघ. हा बघ.
कोणतं मला.
मग ते शिजलं व्यवस्थित रे.
ए
हे तुला काय घाल वाटतं हाडू असलं तर.
काय गाणं टाक ना. शांत बघ आता बघ बॉम्ब ना घरी वाटीन.
आणि मीठ बीठ एकदम व्यवस्थित लागतं रे, है ना?
हम्म, हम्म.
चिकन काय पडणं आपण लेटव. बटाटे बिटाटे शेवटला खायची. <laughs>
आणि चिकन बघ तिकडे गेला सगळा.
बटाटा एक नंबर शिजला परफेक्ट हो ठीक आहे.
हम्म.
आपण हे असं- काय- कमी पडू नको कुठं.
इथं कोण तुला सांगणार नाही खा.
मागं झाला ते झाला. तन्मय बघ हो बघ, तन्मय हात कोण धरेल का याच्या बाबतीत?
कोणा सांगणार नाही ते खा.
वरून काय
हम्म.
वरून कसे आले?
एक नंबर.
हा
अशा पाठी नाही पडायचा.
कुठं हांडा हांडा असाल या काळीच भेटला काळीच.
बटाटे पण शिजले रे. अरे
ओव्याचा उत्तम फ्लेवर आणि धामोडीचा हा सुगंध है ना?
हम्म हम्म.
हम्म.
अंडे बरोबर आलं सर्वांना.
हा
अंडे बरोबर आलं एक एक.
मामा ते अंडा फुटतं रे, अंडा शेवटला खायचा.
बरं, सात अंडे आणले.
हम्म.
तिकडे दाखवा वरती काटेली चिकन येणार
मका रेट रे.
शेंगा पण खावा. बटाटे.
तर मंडळी, आपल्या चिकन पोपटीचा आपण पहिल्यांदा रेसिपी केली होती आणि एक नंबर भन्नाट झाली होती. सगळ्या पोरांना खूप आवडली आणि चिकन वगैरे एकदम चांगलं शिजलं होतं. तर आता ह्या टोपाची काय अवस्था झाली बघा फक्त. तर आता मी हा टोप घासायला घेतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care.
Good night.